काय राव भिकाऱ्यागत लागा खाताय, खाताना तरी हाय मारत जावा की.
फौजींना का नाही दोन दोन बुलेट प्रूफ जॅकेट द्यायला पाहिजेत, दोन दोन बंदुका दिल्या पाहिजेत, गोळ्या दिल्या पाहिजेत चांगल्या कंपनीच्या,
अजून
गाड्या रणगाड्या दिल्या पाहिजेत.
अजून
अरे अजून अरे अजून काय, ती काश्मीरमध्ये दगड मारतात ना, त्या आई घालीस आधी चपलीनं मारलं पाहिजे. ती दहशतवादी जिथं खात्यात पित्यात झोपत्यात ना तिथं आणून बॉम्ब टाकला पाहिजे, सगळं उद्ध्वस्त केलं पाहिजे. ह्यांच्या आईचं ह्यांच्या
एवढंच बस बस धर मग आता खा एवढं.
एवढंच.
हं? आमल्या कुरकुरीचं देखील एवढं
का बेकारच केलं. नुसतं आठवलं ना तरी अंगावर काटा उभा राहतोय बघ.
हो रे, खरं आहे. पण हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे.
खरं. एक ब्लास्ट, चाळीस ते बेचाळीस जण जाग्यावर खतम. असं कुठं असतंय वे लगा? हा लगा त्यांच्या डेड बॉड्या पण नीट सापडल्या नाहीत म्हणतात, माहिती का? वाईट वाईट रे बाबा.
लईच बेकार रे. आर्मीच्या गाडीतनं कुठेतरी निघालं होतं. त्यांच्या ध्यानीमनी तरी असेल का असं काय होईल ते?
अरे का पंधरा दिवस झाले त्या गोष्टीला, पण तो व्हॉट्सअपचा व्हिडिओ अजून डोळ्यासमोरून जाईना. वाईट लागा.
तुला राग येईल सम्या, मोशाचा खास आहेस म्हणून सांगतो, पण ही पाकडी आहेत का नाही आई घाली तुडवून काढली पाहिजे एक एक, माहिती आहे का बघून. त्याशिवाय ना त्यांची खात जिरणार नाही.
अरे आहे का मला रागाची काही कारण नाही. आणि मोशा मोशा काय सासरवाडी आहे तिची पाकिस्तान, आणि एवढी भरतीची स्वप्न बघून तो काय मुका घ्यायला जाणार आहे बॉर्डरवर का माय रामल्या.
खरं आहे बघ. आणि जवानावर हल्ला म्हणजे भारतावर हल्ला झाल्यागत आहे. आणि ह्यात लय जाती धर्माचे जवान पण शहीद झाल्यात बघ.
ते काय नाही, आता भरतीसाठी ना नेटाने प्रयत्न करायचा आणि काय बी झालं ना तरी भरती व्हायचंच.
सच्या इथं आबा जावा फटका देऊन उठा तेव्हा कुठेतरी उठतोया आणि तो हातरुणातनं आणि निघाला भरती व्हायला.
आणि पळताना पण बघितलंय ना, जीवावर आल्यागत पळतोय उगाच. सांगतोय नेटाने प्रयत्न करू.
चेष्टा नाही पप्प्या, देशासाठी काय बी करायचं तयार आहे आपली. तू बघच होत्या, बघच कसा बिंगरीगत पळतो का नाही बघच तू, आणि भरती होणारच मी.
बरं बरं बघू हा बाळ कसं भरती होत. केळ्या
दादा, इथं बसलेल्या पोरीनं तुला बोलावलंय.
नक्की सच्यालाच का?
हो.
आणि खात्या बहुतेक मारसाच्या मेलं बहुतेक.
हे आपलं हे तू बोलवलंस मला
व्हय, मीच बोलवलं.
का? काही हे काम होतं माझ्याकडे.
तूच दिलेलं तस ना ग्रेटिंग सुप्रीला?
हो का?
का दिलतस सांग की, का दिलतस? हिंदी पिक्चरचा हिरो समजतोस स्वतःला? रणबीर कपूर समजतोस?
नाही,
मग कोण?
रणबीर कपूर नाही.
मग कोण? शक्ती कपूर? ए ऐक चंकी पांडे तोंडाच्या, तुला पहिलं आणि शेवट सांगते, पुन्हा असला काय मनात विचार आणायचा नाही काय?
अगं पण सुप्री मला खरंच लय आवडते.
मग मग काय पेढ वाटू? हे बघ, आपलं शिकायचं वय, उगाच पिक्चरमध्ये राहायला करू नकोस. एकदा झाली एवढी चूक झाली, पुन्हा असलं काय करशील ना तर बाबा काकासनी सांगेन. उगाच तमाशा करायला लावू नकोस चार चौघात, इज्जत आहे गावात आम्हाला.
आयला आणला काय ह्याला?
काय माहित.
आईला का मोठं जाऊन बसलायला का गावाला, आमच्यासारख्याला एकट्यालाच पोहायला यायला लागतंय. जाऊ द्या, चला नशीब हे गांडू क्या करेगा पांडू. चला मरू दे. हा झाले बाबा आंघोळ एकदाची, बोंबलत फिरायला मोकळे आपण. चला आपलं नशीब आणि आपण. हा हा चला बाबा एकदा. ओय दोघंच आणि तो धुरंधर सच्चा
सच्चा कसला सच्चा, काल लय बाण्याने धुता, देशासाठी ह्याव करू देशासाठी त्याव करू, आणि आज झोपलाय आठ वाजोस्तोवर.
अरे कसलं काय, मी पण सकाळी निघताना कॉल केलता त्याला, फोन काय उचलला नाही त्या माझा, आणि रात्री पण ऑनलाईन नव्हता. आता देवालाच माहिती त्याच्या नशिबात काय लिहिलंय ते.
काल काय मॅटर बिटर झाला का त्याचा? बघा नाहीतर जीव बीव दिल. हा आधीच नाही बळ्या बॉड्याचं आहे, करायचं काहीतरी कांड आणि यायचं आपल्यावर शहाण्या डोक्याचं.
थांब थांब त्याला कॉल करून बघतो.
हा, बघ बघ काय झालं,
हॅलो
हॅलो सचा, अरे भावा रनिंगला का नाही आला?
अरे काय गबस आपलं, ठेव फोन.
अरे अरे सचा, अरे अरे
काय म्हणलं?
आमल्या सम्या, एक काम करा, असं बी आठ वाजून गेले, तुम्ही दोघं रेडं धुवून या, मी सांगतो काय करायचं. चल.
आयला आमच्यात तर रेड माहित.
अरे माकडा आपल्याला रेड म्हणला तो. ए बाहुबली खायला रोज आंघोळ करत असल्या का सांगतोय.
तिकडं बसल्यावर येऊन हा वळू कुठं कुठं शोधायस तुला?
खरं सचा, अरे आज रनिंगला का नाही आला?
काय सांगू आंबल्या तुला, आबाने रनिंग बिनिंग करायचं नाही अशी ताकीद दिला मला.
अरे पण का?
अरे मी पण हजार वेळ त्यांना हेच विचारलं, पण सांगायलाच तयार नाही तिथं. सुप्रीनं काय सांगितलं नाही म्हणजे झालं त्यांना.
सुप्रीला सुप्रीला जर आबासने काय सांगायचं असतं ना तर मग श्रद्धेने तुला बोलात कशाला बोलावलं असतं? म्हणजे यांचं यांनीच मिटवायला बघितलं आणि त्यात आधी ती किती निबळी
कोण श्रद्धा वय?
ना ना मस्तच मस्तच. काय पप्या सुप्री म्हणलं मी.
आंबल्या जीव आहे आपला, ती तिला निबी म्हणू नको.
हो जीव आहे आपला, ती आपला जीव चिमणी एवढा आहे तो सांभाळा आधी आणि मग बोला. जीव आहे आपला.
अरे मला तर शंभर टक्के डाऊट आहे, ह्याच्या म्हाताऱ्याला याचा मॅटर कळलाय म्हणून तर याला घरातनं बाहेर पडाय बंदी आहे. कर टॅलेंटेड आहे आपण.
काहीतरीच काय साम्या, ती समोरून बोलले का मला? सांगा की बोलले का नाही ना? लका अजून कशातच काय नाही. आणि आबासनी कसं कळेल? कोण सांगेल त्यासनी? तिने अजून स्वतःच्या बापाला बी सांगितलं नसेल.
एक मिनिट एक मिनिट, आजाला माहिती का तू तिच्यावर लाईन मारतो ते?
हे तर सुप्रीला आजवर कधी कळलं नाही, तर आजाला काय दगड कळणार? हा
गायला आज कुठं गावात आहे, आठ दिवस झालं गेलाय राहुरीला. ते काय आपलं हे ऊसाच्या सुधारी जातीचा अभ्यास करायला.
आजाला काय उसाचा उपयोग? मरू आजाचं मरू दे, आपण एक काम करू.
थांब थांब थांब, आपण डायरेक्ट आबांकडे जाऊ आणि त्यांनाच विचारू सच्याला तुम्ही रनिंगला काय पाठवत नाही म्हणून. हा
चालेल. कुठे रे म्हातारं?
ही घे. बस का?
त्याच्या आईला दस्ती दशी दशी हट.
तुझी तलापच बागी होतो आता.
घे मग चल.
आता झालं बघ.
काय नाही काय, अरे काय पान काय लागेल आले का चांगले.
टेन्शन घेऊ आणि मस्त वैद्य आपल्या चार पाच गुंड आणू.
बबिया.
आईला बबन सच्या सुप्रीनं बहुतेक बापाला सांगितलेलं दिसते. दोन्हीकडची मंडळी जमल्यात, तुझं लागतंय बहुतेक लगीन आजच.
आई घातली सच्या, झाला मॅटर आता.
ऐका माझं, चला निघू, चला.
ए, कुठं हिंडताय बोंबलत उन्हात? हा?
ए सच्या, थांब इकडे. अरे ये इकडे.
शेवटची चर्चा करून घ्या.
सॉरी ओ सॉरी, मला काय माहित नाही याच्यातलं, आमचा काही संबंध पण नाही.
माहित नाही कसं? सच्याचा दोस्त आहे ना तुम्ही, त्यानं सांगितलं नाही होय तुम्हाला? हा, माहित नाही.
सुरेश, बघले का पोरांची तोंड कशी चिमणीवाणी झाली ती? हा, आले का? नको येड्यावाने काहीतरी विचार करूस.
अरे बबन, मला बी वाटत होतं त्यानं भरती व्हावं, देशाची सेवा करावी, पण आता शाप ठरवलंय त्यानं काय पण करू दे, कुठली पण नोकरी करू दे, पण तेवढी मिलिटरी नको बाबा.
अरे बाबा तुला सांगतोय, परवा तो काश्मीरमधला पुलवामाची घटना घडली का नाही हल्लीची, तेव्हापासून ह्यो मला रोज पेपरातल्या बातम्या वाचून दाखवतोय आणि मलाच म्हणतोय ते मोशाच्या टाळक्यातलं मिलिटरीचं खोळ काढून टाक आणि त्याला एखाद्या गावात धंदा टाकून दे.
हम्म हम्म हम्म
अहो सच्याला बी रनिंगला जाऊन दिलं नाही तर ह्यांनी.
का रे सुरेश, असं का? परवाच्या स्फोटात जवान शहीद झालं म्हणून ना? हा, आले का? असा विचार जर सगळी करायला लागली का नाही तर देशाचा अवघड होईल आपल्या.
अरे तुम्हाला नाही कळायचं, जवान शहीद होतो, दोन दिवस लोक रडतात, मेणबत्ती घेऊन मोर्चा बी काढतात, पण त्यांच्या जाण्याचं खरं दुःख त्यांच्या घरच्याच माहीत असतं. अरे जीवाचं रान करायचं, पोरं एवढी वाढवायची आणि आलेलं प्रेत त्यांचं बघायचं, अरे त्या परत नकोच असली नोकरी.
काय लेका तुझं दळिंद्री विचार.
अरे तुला पोरगा नाही ना म्हणून बोलतोस तू, तुला पोरगा असताना मग कळलं असतं.
वा बा, प्रत्येक आईबापाला त्याची पोरं प्रिय असतात. ते जवान नसतील त्यांच्या आईबापांना प्रिय. आणि नशीब समजावं पोरगं भरतीचा प्रयत्न करतंय, बाहेर जाऊन बघा काय धंदे चाललेत पोरांचे, सांगतायत. आणि सच्याच्या नशिबात असेल ना तर तो होईल बी भरती, माहिती आहे का? पण मरणाच्या भीतीने जर तुम्ही सच्याला मिलिटरीत पाठवत नसाल तर तुमच्यासारखा सॉरी, थोडा लिमिट क्रॉस करतो.
आणि मरण कोणाला चुकलंय का रा? नाही हो नाही तसं, पण उद्या खेळताना चालताना असं गाडीतनं इकडे तिकडे फिरताना जर पोरला काय बरं वाईट झालं तर? हा सांग की. अरे मरणाचा काय नियम आहे का?
अरे लेका, देशासाठी शहीद होणं ह्याच्यासारखं दुसरं श्रेष्ठ बलिदान आहे का? आणि नाहीतरी काय, तुम्ही आम्ही मेल्याव कुत्रं तरी विचारतंय का?
अरे पण
पोरानू खरं सांगा, मिलिटरीतल्या मरणाची भीती वाटते तुम्हाला?
अय नाना, मरणाची भीती वाटत नाही आम्हाला, आणि मरताना पण ना शत्रूची धा घेऊन मरू.
आणि नाना, माझं म्हणणं आहे की मरणाला घाबरणाऱ्याने ना मिलिटरीत भरती होऊच नाही.
काय बाबा, मला जर हे कारण सकाळी सांगितलं असतं ना तर अजिबात तुमचं ऐकलं नसतं. मला माहित आहे तुम्ही माझ्या काळजीपोटी बोलता, पण ह्या बाबतीत ना मी तुमचं अजिबात ऐकणार नाही. उद्यापासून मी रनिंगला जाणारच.
तुला नाही कळायचं बाप्पाचं आतडं.
तर तर तुला एकट्यालाच बरं आहे जगा वेगळं बापाचं आतडं. तरी नशीब याला दोन पोरं आहे ती, माझ्यागत एकुलता एक नाही.
हम्म तर
पण तरी बी सांगतो, जर माझ्या मोशाचं मिलिटरीत काय बरं वाईट झालं तर देशासाठी माझं पोर कामी आलं याचा मला अभिमानच वाटेल. ह्या जगात एवढंच बसणार नाही मी.
शाबास, हे पटलं अनोर भाई आपल्याला.
हं.
अहो आपला भारत देश म्हणजे वीराची भूमी आहे, वीराची.
नाहीतर काय.
अ जीव असा तळ हातावर घेऊन लढणारी जात आहे आपली.
हो
आणि अशा चार पाच पोटाने असं काय कच खाणार आहे आपण? आणि आज जर कच खाल्ला ना तर उद्या त्या पाकड्यांना चेवील चेव.
खरंय.
त्याचा सासरा सॉलिड आहे.
खरं आहे बाबा तुमचं, पुत्रप्रेमात धृतराष्ट्रागत आंधळ झालो तुम्ही. सच्चा, आता मिलिटरीच्या तयारीला लागायचं आणि उद्यापासून लवकर उठायचं आणि रनिंगला सुटायचं, आता लढायचं.
आजचा आमचा एपिसोड तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा असं आम्ही अजिबात सांगणार नाही. त्याचं कारण चौदा फेब्रुवारीला जो पुलवामा येथे हल्ला झाला त्याच्यामध्ये आपले अनेक जवान मारले गेले, पण भारत अजूनही खचलेला नाही. तर हा आमचा एपिसोड जवानांना श्रद्धांजली म्हणून होता.